प्रिय श्रोतेहो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आमची जर्मनीत राहणारी एक मैत्रीण आहे, म्हणजे फेसबुक मैत्रीण, तिचं नाव आहे सकिना वागदरीकर. तिने तिच्या फेसबुक वॉलवर एक कथा पोस्ट केली. मला ती फार आवडली, त्याच्यामुळे मी त्या कथेचं आज आपल्या विकासवाणीच्या श्रोत्यांसाठी वाचन करत आहे. कथेचं नाव आहे मला प्रायव्हसी पाहिजे आणि कथेच्या लेखिका आहेत आरती अत्रे कुलकर्णी. मी यांना फेसबुकवर शोधण्याचा प्रयत्न केला की त्यांची परवानगी आधी घ्यावी, परंतु त्या मला काही सापडल्या नाहीत. जर त्यांच्यापर्यंत ही कथा पोहोचली तर कृपा करून त्यांनी मला आपली परवानगी द्यावी ही विनंती. तर कथा ऐकूया. मला प्रायव्हसी पाहिजे. नमिताचं लग्न होऊन आता पाच सहा महिने होऊन गेले होते. सुरुवातीला छान छान वाटणारं, हवं हवंसं असणारं वातावरण आताशा तिला आवडेनासं झालं होतं. काहीतरी नकारात्मक वाटू लागलं होतं. घरातल्या कुणाचंच वागणं तिला पटत नव्हतं, चिडचिड होत होती, पण नक्की शब्दात सांगता येत नव्हतं की कुणाचं काय चुकतं. तिला आधी वाटलं की आपलीच दृष्टी चुकली आहे, आपणच बदललं पाहिजे वगैरे, पण तिला तरीही आपण काय आणि कसं बदलावं ते समजेना. ती एक दोनदा तिच्या आईशी बोललीसुद्धा, पण सांगितलं ना, शब्दात सांगताच येत नव्हतं नीट, त्यामुळे नक्की काय चुकीचं वाटतंय ते तिला बोलताच येईना. वरवर पाहता अभयचं वागणं बोलणं अगदी नेहमीसारखं होतं. बाहेर फिरणं, मित्रमैत्रिणी, अगदी बेडरूममधलं जीवनही छानच चालू होतं. तिला त्याच्या वागण्या बोलण्यात चूक काढता येत नव्हती. मग तिने शांतपणे स्वतःचं वागणं तपासलं तर त्यात सगळीकडेच काहीतरी बिनसलेलं दिसत होतं. राग राग येत होता. बऱ्याच वेळाने तोच तोच विचार केल्यावर तिला समजलं की तिच्या मनाप्रमाणे घडत नव्हतं म्हणून ती चिडत होती. नमिता शांत झाली. आपल्या मनाप्रमाणे काय घडत नाहीये, आपल्याला कसं घडायला हवं आहे ह्याचा ती जास्तीत जास्त विचार करू लागली. मग तिने ठरवलं, जेव्हा जेव्हा आपल्याला राग येतो, आवडत नाही, घडलेलं मनाप्रमाणे नाही असं वाटतंय, तेव्हा तो प्रसंग मोबाईलवर टेप करून ठेवायचा. मग तिने तसं काही घडलं की लगेच मोबाईलवर ऑडिओ करून ठेवायला सुरुवात केली. आठवडाभर ते ऑडिओ अजिबात ऐकले नाही, नुसतेच टेप करून ठेवले.
आणि आज नमिताने वेळ काढून ते सगळे ऑडिओ ऐकले. भराभर काही नोट्स काढल्या, त्या वाचल्या. तशी नमिता हुशारच हो. आठवी ते दहावीचे क्लास चालतात तिचे, इंग्लिश आणि गणित शिकवायची. आठवड्यामध्ये दोन वेळा संध्याकाळचे क्लास, शनिवार रविवार सकाळी बॅचेस असायच्या आणि सुट्टीमध्ये जास्तीचे क्लास. अभयने तिला स्वतःचे क्लास काढायलाही सुचवलं होतं, पण जरा सेट झाल्यावर विचार करीन असं मोघम उत्तर तिने दिलं होतं. क्लासच्या निमित्ताने बाहेर पडता यायचं, वेगळ्या मैत्रिणी, विद्यार्थी भेटायचे. बंगल्यातच क्लास सुरू केले तर घर आणि क्लास वेगळे राहणार नाहीत. क्लास चालू असताना आज जाऊन कुकर लावला, भाजी परतून आली, असं होत राहणार आणि ते तिला नको होतं. लगेच वेगळी जागा घेऊन क्लास सुरू करायचे तर इतकी इन्व्हेस्टमेंट करता येईल इतके विद्यार्थी मिळायला हवे वगैरे. नमिता घरी आली तेव्हा सासूबाई चहा करत होत्या. नमिता टेबलवर येऊन बसली. काय ग, शांत का? दमलीस का आज? हम्म, चहा घे गरम गरम आणि पड जरा. नमिता काहीच बोलली नाही. शब्दांची जुळवाजुळव करत राहिली. सासूबाईंनी सासऱ्यांना बाहेर गॅलरीमध्ये चहा नेऊन दिला. सासूबाईंनी नमितालाही चहा दिला आणि त्याही खुर्चीत बसून चहा घेऊ लागल्या. आई, मला जरा तुमच्याशी बोलायचंय. काय झालं ग? बोल ना. तसं झालं काहीच नाहीये, पण मला तुमच्याशी असं काही बोलायचं आहे जे तुम्हाला कदाचित पटणार नाही. असू दे, पटतंय की नाही ते नंतर ठरवूयात, आधी सांग तर खरं. आपण दोघी बाहेर जाऊयात का बोलायला? म्हणजे मला जरा अजून मोकळेपणाने बोलता येईल. बाहेर म्हणजे कुठे? मी ठरवते कुठे ते. उद्याच सकाळी जाऊयात. कोणाला जास्त काही बोलू नका, मला आधी फक्त तुमच्याशीच बोलायचंय. बरं बाई, तू म्हणशील तसं. दुसऱ्या दिवशी सकाळी सासूबाईंना घेऊन नमिताने सरळ सारसबाग गाठली. देवदर्शन झाल्यावर बागेमध्ये दोघी जणी बेंचवर बसल्या. बागेत फारशी गर्दी नव्हतीच. आई, मी आज जे काही बोलेन ते ऐकल्यावर ते चुकीचं आहे किंवा मी अगदी वाईट आहे असं समजून घेऊ नका. मला माझी बाजू मांडायची आहे. कदाचित मी चुकीची असेलही, पण मला समजून घ्या. मला अभयसोबत संसार करायचा आहे. तुम्ही दोघंही मला हवे आहात. पण नमिता, तुझ्या मनात जे काही आहे ते बोल, मी गैरसमज करून घेणार नाही. अगं मलाही लग्न झालेली मुलगी आहे. हे वय, लग्नानंतरचा सुरुवातीचा काळ अवघड असतो, वळणावळणाचा असतो. आपलं घर सोडून एका नवीन घरात राहायचं, त्याला आपलं म्हणायचं अवघडच असतं. मलाही माहिती आहे. नमिता क्षणभर थांबली. तिने दीर्घ श्वास घेतला आणि ती सावकाश एक एक शब्द बोलू लागली. आई, मला असं वाटतंय की आपल्या घरात आपण चार माणसं आहोत. प्रत्येक कपलला वेगळी रूम म्हणजे बेडरूम आहे, पण तरीही मला हवी तशी प्रायव्हसी मिळत नाहीये. लग्नाआधीचं माझं जीवन आणि आत्ताचं ह्यात नक्कीच फरक आहे. मी तशी तुलना करत नाहीये, पण तरीही फरक आहेच. आता पहा, सकाळचा चहा हा मला फक्त अभयसोबत प्यायचा असतो. ती वेळ म्हणजे आम्हाला दोघांनाही मिळणारा जरासा मोकळा फ्रेश वेळ आहे. आजच्या दिवसातील काही मला त्याला किंवा त्याला मला सांगायचं असेल किंवा पेपरमधली एखादी बातमी वाचून दाखवायची असेल किंवा मोबाईलच्या फॉरवर्डवर बोलायचं असेल, पण चहालाही आपण सगळे एकत्रच बसतो. मग तो आमचा वेळ नसतो, तो आपल्या सगळ्यांचा होऊन जातो. आणि मग दिवसाची सुरुवातच अशी आपली झाली की माझी चिडचिड व्हायला लागते. अभय ऑफिसला जातो तेव्हा मी घरीच असते. त्याला बाय करायला मी जेव्हा गॅलरीत जाते तेव्हा तुम्ही पण त्याला बाय करायला येता. मग आमचा नजरेचा खेळच संपतो. मी पटकन घरात निघून येते. मला मान्य आहे की इतके दिवस तुम्ही तो निघताना त्याला पाकीट, चावी यांची आठवण करत होतात, पण आता मी आली आहे ना, आता मला संधी द्या, मला करू दे ना आठवण. बाय न करताच मी रूममध्ये निघून जाते आणि मग चिडचिड करते. शांत झाल्यावरच बाहेर येते. मला हे आवडत नाही, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. मलाही स्वयंपाक जमतो, करता येतो. प्रत्येक गोष्ट अशी कर तशी कर असं मला नका ना सांगू. मी चुकेल पण त्यातूनच शिकेल ना. मला माझं माझं असं काहीसं करून अभयला खायला घालायचंय. तुम्ही जसं करता तसं नाही. ती तुमची पद्धत, तुमची चव. मला माझं वेगळे पण जपू द्या ना. कधीतरी मलाही तुमच्या पद्धतीने किंवा तुमच्या हातचं खावंसं वाटेल तेव्हा तुमची पद्धत वापरूयात ना.
हे मला तुम्हाला सांगायचं आहे. मला काही पदार्थ अजिबात जमत नाही, म्हणजे याआधी केलेलेही नाहीत. तुम्ही मला ते शिकवत पण नाहीत. मी पुस्तकं, टी व्ही, यूट्यूब इथून शिकू शकते, पण त्यामुळे तुम्ही शिकवले असं मी कधीच म्हणणार नाही. माझी तयारी आहे, पण तुम्हाला पण तशी इच्छा असेल तर तुम्ही मला ते शिकवा. जसं की ढोकळा, हिरवी कैरीची चटणी, आप्पे वगैरे. मला आवडतं म्हणून तुम्ही मी नसतानाच करून ठेवता. तसं नका ना करू. मला ते आवडत नाही आणि मी मनात मार्क करून ठेवते की आज पण ह्यांनी मी नसताना पीठ केलं, आप्पे केले, पण मला नाही शिकवले. हो, आणि अजून एक, तुम्ही स्वयंपाक करणार असाल तर मी तुम्हाला हाताखाली लागते चिराचिरी करायला, हे आण ते कर असं सांगायला. पण मी करणार असेल तर तुम्ही बाहेर जाऊन बसता, माझ्या मदतीला कोणीच नसतं. मला तेव्हा खूप राग येतो. मी चिडून अभयला मदतीला बोलवलं तर बाबा मदतीला येतात, मग माझी अजूनच चिडचिड होते. मलाही मदत हवी असते. तुम्हाला जमेल तशी मदत करा, पण बाहेर जाऊन नका ना बसू. स्वयंपाकघर आपल्या दोघींचं आहे, ते शेअर करायला लागणार म्हणजे वाईट वाटणार किंवा आवडणार नाही, पण त्यात आनंद वाटला पाहिजे असं काहीतरी आपण दोघी मिळून करूयात ना. उगाचच डब्यांच्या जागा एकदा मी आणि एकदा तुम्ही बदलून काही होणार नाही. मी काहीही कपडे, भाजी, कपबशी, अगदी अभयसाठी माझ्या आवडीचा शर्ट आणला की तुम्ही पहिल्यांदा आवडलं असं म्हणतच नाही. तुम्ही छान आहे असं म्हणायला किती वेळ घेता, पण तुम्ही काही आणलं तर तुमची मात्र अपेक्षा असते की जगातली सर्वात भारी वस्तू तुम्हीच आणली आहे आणि अशी प्रतिक्रिया मी द्यावी. मला नाही हो जमत आणि तुमच्या प्रतिक्रियेचा रागही येतो. कप काय केव्हा तरी फुटणार किंवा शर्ट जुना होणार, पण ह्या आठवणी मात्र कायम मनात राहणार. तेव्हा अशा आठवणी आपण कमी करूयात ना. आम्ही बाहेर जाताना कधीकधी कारने जातो, तेव्हा मागच्या सीट्स रिकाम्या असणार आणि रिकाम्याच राहू दे. प्रत्येक वेळी तुम्ही सोबत आलंच पाहिजे असं नाही. माझा मूड जातो, मग बाहेर जायची इच्छाच संपते. अभयशी बोलायची तर संपतेच संपते. आम्ही उगाच इकडचं तिकडचं काहीतरी बोलत राहतो, नाहीतर गाणी लावतो आणि मुक्याने प्रवास करतो. रात्री आम्ही टी व्ही पाहत बसतो तेव्हा तुम्ही पण झोप येत नाही म्हणून आमच्यासोबत टी व्ही पाहता.
मग मी उठून जाते. आम्ही इंग्रजी सिनेमा पाहत असलो तर तुम्हाला तो समजतही नाही आणि मग तुम्ही काय रे, काय म्हणाला तो, का हसलात तुम्ही, असं काहीसं विचारत राहता. मला ते पण आवडत नाही. सिनेमामध्ये काही सीन असे असतात की तुम्ही असताना ते आम्हाला पाहता येत नाहीत. इतर वेळी तुम्ही तुमच्या मराठी सिरियल आमच्यावर लादता, पण हा टी व्ही टाईम आम्हाला एन्जॉय करू दे ना. नमिताने असं पुष्कळ काही सांगितलं जिथे तिची चिडचिड वाढत असायची, राग यायचा आणि मग पर्यायाने या घराचाच तिला राग यायला लागायचा. मनाची शांतता ढासळायची. सर्व काही सांगितल्यावर तिला एकाच वेळी अपराधी आणि भय वाटलं. तरीही आपल्या सासूबाई मनाने चांगल्या आहेत हे तिला माहीत होतं. त्या नीट विचार करतील, तिचं म्हणणं लक्षात घेतील ह्याची तिला खात्री होती. एक दोन दिवस असेच शांततेमध्ये गेले. त्यांनी ना अभयला काही सांगितलं ना तिच्या सासऱ्यांनाही. नमिताला त्यांच्याबद्दल एक आत्मविश्वास आला. पण हळूहळू बदल घडत गेले. एक दिवस त्या आणि सासरे सकाळी फिरायला म्हणून बाहेर पडले. नमिता आणि अभयचा पहिला चहा झाल्यावरच ते आले आणि मग हे रोजचंच झालं. अभय ऑफिसला निघताना सासूबाईंनी भाजी निवडत असतानाच तिथूनच त्याला बाय केलं. नमिता एकटीच गॅलरीमध्ये अभयला बाय करायला गेली. परत आल्यावर ती सासूबाईंकडे पाहून हसली. त्यांनाही त्याचा अर्थ समजला आणि त्यांनी समाधानाने मान डोलवली. स्वयंपाकघरातले बदलही नमिता टिपत होती. रविवारी इडली करायचं ठरलं तर शुक्रवारी सासूबाईंनी नमिताकडून पीठ भिजवून घेतलं. पीठ हलकं होण्याच्या दोन तीन टिप्स सांगितल्या. नमिताने मैत्रिणीचं डोहाळ जेवण केलं तेव्हा तर सासूबाई नमिताच्या हाताखाली लिंबू टिंबू मदतीला थांबल्या. त्यांनीही कबूल केलं की आज त्यांना खूप गंमत वाटली अशी मदत करायला. नमिताच्या स्वयंपाकाचंही त्यांनी कौतुक केलं. नमिताची चिडचिड हळूहळू कमी झाली. सासूबाईंचे आणि तिचे संबंधही सुधारले. अभयबरोबरही वागण्यात मोकळेपणा आला आणि ह्याचा परिणाम म्हणजे लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशीच नमिताने अभयच्या कानात गुड न्यूज दिली. श्रोते हो, कशी वाटली कथा? तुमचेही अनुभव असेच काहीसे आहेत का? मला प्रायव्हसी पाहिजे. तुम्हाला मिळते का प्रायव्हसी तुमच्या घरात? किंवा तुम्ही देताय का प्रायव्हसी तुमच्या घरातल्या तरुण माणसांना, तरुण पिढीला?
आरती अत्रे कुलकर्णी यांनी लिहिलेली ही कथा एका महत्त्वाच्या विषयावर अगदी छानपणे बोट ठेवते. तुम्हाला ही कथा आणि तिचं अभिवाचन कसं वाटलं हे जाणून घ्यायला मला जरूर आवडेल. कृपा करून कथेसंबंधीच्या आणि माझ्या अभिवाचनाबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओखाली नोंदवा किंवा मला व्हॉट्सअपवर पाठवल्या तरी चालतील. आपल्याला हे अभिवाचन आवडलं असेल तर माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ही कथा आपल्या इतर मित्रमैत्रिणींना किंवा परिवारातील लोकांना जरूर ऐकायला पाठवा. धन्यवाद.